नमस्कार, आज मी ह्या कडधान्यापासून एकदम छान आणि मस्त चविष्ट अशी आप्पे रेसिपी दाखवणार आहे आणि विशेष म्हणजे ती पौष्टिकही आहे. मस्त जाळीदार खमंग असे आप्पे करायला अतिशय सोपे आहे आणि घरातील अगदी लहान मोठ्या लोकांना आवडेल इतके छान आणि मस्त होतात. तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यालाही करू शकता. असं 12 आप्पेचं आप्पे पात्र असेल तर त्यामध्ये मी 15 आप्पे केलेले एकाच वेळी, ते कसे त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा. सोबतच चटणीची रेसिपी दाखवलेली आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. एका मोठ्या भांड्यामध्ये मी 2 वाट्या भरून हे अख्खे मूंग घेतले आणि हिरवे मूंग आहे अख्खे. आता यदा कदाचित तुमच्याकडे हिरवे अख्खे मूंग नसेल तर साल असलेली मुंगाची डाळही घेऊ शकता. त्याच वाटीने मी 1 वाटी भरून हे पांढरे हरभरे म्हणजे काबुली चणे घेतलेले आहे आणि फक्त पाव वाटी म्हणजे पाव फुलपात्र भरून मी ही चवळी घेतलेली आहे. आता माझ्याकडे पांढरी चवळी पांढरे हरभरे होते म्हणून मी ते घेतले. तुमच्याकडे लाल चवळी असेल तर ती घेऊ शकता किंवा ह्या पांढऱ्या हरभऱ्याऐवजी आपले गावरान हरभरे किंवा जे आपण म्हणतो काळे चणे ते असेल तर तेही घेऊ शकता. आता हे सर्व एकत्र करते आणि धुवून घेते. जवळपास 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले कारण त्याला लावलेलं पावडर वगैरे निघून जातं. आता यामध्ये भरपूर पाणी टाकून देते आणि रात्रभर मी भिजू देणार आहे. आता तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर कमीत कमी 6 ते 7 तास तरी हे भिजू द्या. रात्रभर हे छान असं भिजलेलं आहे. सर्व साहित्य टम्म फुगून आलेलं आहे. आता यातलं मी हे पाणी काढून टाकते आणि एका चाळणीवरती हे सर्व साहित्य काढून घेते आणि एका पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आणि काढत असताना असं हाताने रोळून म्हणतात त्याला, म्हणजे घोळून घ्यायचं आणि वर काढायचं. त्यामुळं काय होतं, कुचर खाली राहतात आणि भिजलेले दाणे वरती येतात. आता एक मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये यातलं थोडं थोडं टाकून थोडंसं अगदी थोडंसं पाणी टाकून हे बॅटर तयार करून घेते. आता पाण्याऐवजी तुम्ही 1-1 चमचा दहीसुद्धा टाकू शकता. आता दही टाकायचं नसेल तर काय टाकायचं हे मी पुढं सांगणारच आहे. आणि हे बघा घट्टसर असं हे वाटून घेतलं आणि अतिशय असं बारीकही नाही केलेलं आहे, तर जाडसर अशी थोडीशी भरडच केलेली आहे. असंच करून घ्यायचं म्हणजे आप्पेही छान होतात आणि छान अशी चवही लागते. मी आता अशाच पद्धतीने सर्व वाटून घेते. बघा सर्व साहित्य वाटून घेतलं आणि घट्टसर असं बॅटर तयार केलेलं आहे, पतलं नाही केलेलं आहे. आता ह्याच बॅटरपासून तुम्ही डोसे करू शकता, इडलीही करू शकता किंवा ढोकळाही करू शकता. मी या ठिकाणी आज अप्पे करणार आहे. आता यामध्ये टाकायचा मसाला वाटून घेऊ. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायचा. सर्वात पहिले 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेते. आता यदा कदाचित तुम्ही लसूण किंवा कांदा खात नसाल तर लसूण कांदा स्किपही केला तरीही चालतो, पण खात असाल तर नक्की टाका. छान असा तिखटपणा येण्यासाठी 7-8 हिरव्या मिरच्याचे 2-2 तुकडे करून ते घेतले. आता तुम्ही तिखट कसे खाता किंवा मिरची किती तिखट आहे त्यानुसार या मिरच्याचे प्रमाण ठरवू शकता.
एक मध्यम आकाराचा कांदा तोही चिरून घेतला, तोही टाकून घेतला. आता मी सुरुवातीला सांगितले, तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर टाकू नका, पण खात असाल तर नक्की टाका, खूप छान आणि मस्त चव येते. आप्पे आतमधून छान असे मऊ लुसलुशीत होण्यासाठी आणि घशात फसल्यासारखे होऊ नये म्हणून एक पळी तेल, तेलाच्या कॅनीतील जी छोटीशी पळी आहे त्याने टाकून घेतले. जास्त नाही टाकायचे, छोटीशी पळी भरून टाकायचे. सोबतच हे वाटत असताना आपण पाण्याचा वापर केला, दही वापरले नाही. आता दही टाकायचे नसेल तर काय टाकायचे, तर मी या ठिकाणी घेतलेलं आहे पोहे खाण्याचा जो छोटा चमचा आहे तो छोटा अर्धा चमचा लिंबू सत्व. लिंबू सत्वामुळं दह्याचे जे काम आहे ते काम करते आणि सोडा टाकल्यानंतर छान असा ॲक्टिवेटही होतो आणि आप्पे छान फुगायला मदत होते. आता लिंबू सत्व टाकायचे नसेल तर दही टाका, दही टाकायचे नसेल तर लिंबू सत्व टाका, किंवा दोन्ही टाकायचे नसेल तर हे बॅटर असं 7-8 तास भिजण्यासाठी ठेवून द्या. छोटा अर्धा चमचा जिरे टाकून घेतले, हळद टाकायची पाव चमचा. आता सोडा टाकला आणि हळद टाकली तर लाल लाल स्पॉट येतात, तसे होऊ नये म्हणून हे मिक्सरमध्ये मसाला वाटत असतानाच ही हळद टाकून घ्यायची आणि फिरवून घ्यायची, छान मिक्स होते, त्यामुळं लाल स्पॉट येत नाही. थोडंसं पाणी टाकून हे बॅटर वाटून घेते. हे बघा, छान असा सर्व मसाला वाटला गेलेला आहे, हळदही छान मिक्स झाली. आता हे सर्व साहित्य वाटून घेतलेल्या बॅटरमध्ये टाकून घेते. आता मी या ठिकाणी कोणत्याच भाज्या वगैरे वापरलेल्या नाहीये. तुम्हाला भाज्या टाकायच्या असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या किंवा अशाही टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आता हे सर्व साहित्य छान असे मिक्स करून घेते. चमच्यानं व्यवस्थित मिक्स केल्या जात नाही म्हणून मी चमचा बाजूला ठेवून देते आणि हँड विस्कने छान असं मिक्स करून घेते. हे बघा, सर्व साहित्य छान असं मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे, मस्त हे बॅटर तयार झालं. आता यासोबत खायची चटणी झटपट बघून घेऊ. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे साहित्य तयार करून घेतलं त्यामध्ये चटणी करायची. या ठिकाणी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता अति छोटे मुलं असेल हे आप्पे खाणारे तर मिरची एकच घ्या. थोडीशी कोथिंबीर, अर्धे लिंबू घेतले, साखर घेतली 1 चमचा, पुदिन्याचे पानं घेतले 10-12, डाळवं घेतलेले 2-1 चमचे, काळे मीठ घेतलं पाव चमचा, चवीनुसार मीठ आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटीशी वाटी भरून दही घेतलं. एवढ्या साहित्यामध्येच आपण ही चटणी करणार आहे. अतिशय सोपी आहे, फार अवघड बिलकुल नाही आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकलं, दही टाकून घेतलं आणि जे अर्ध लिंबू आहे तेही पिळून घ्यायचं. आता दही टाकायचं नसेल तर एक अख्खं लिंबू पिळू शकता. आता हे छान असं बारीक पेस्ट तयार करायची. मस्त पेस्ट तयार झाली. एका बाउलमध्ये मी हे काढून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून देते आणि तेही यात टाकून घेते. मस्त अशी चटणी तयार आहे. तर तुम्हाला याला तडका वगैरे द्यायचा असेल, म्हणजे फोडणी द्यायची असेल तर एक छोटीशी पळी तेल गरम करून घ्या आणि त्यामध्ये जिरं, मोहरी आणि एक मिरची, हिंग टाकून फोडणी देऊ शकता. पण मी मात्र तसं काहीच करणार नाही, कारण अशीच ही चटणी खूप छान आणि मस्त लागते. आता सर्वात शेवटी त्या बॅटरमध्ये मी पोहे खाण्याचा अर्धा चमचा भरून हा खाण्याचा सोडा टाकून दिला. सोडा ॲक्टिवेट व्हावा म्हणून अर्धे लिंबू यावरती पिळून घेते. आता तुम्ही इनोही टाकू शकता, पण एका इनोच्या पुडीमध्ये जे खाण्याचा सोडा आहे त्याची खूप मोठी पुडी येते आणि ती बरेच दिवस टिकते.
आता हे बॅटर एकाच दिशेने चांगलं फिरवून घेते, म्हणजे छान असं एकत्र केलं की मस्त फ्लफी होते, हलके होते बॅटर आणि त्यापासून एकदम छान आणि मस्त असे जाळीदार आप्पे तयार होतात. मी सुरुवातीला सांगितले, यापासून तुम्ही इडली करू शकता, डोसे किंवा धिरडे वगैरेही करू शकता. खूप छान आणि मस्त लागतात आणि हीच चटणी करायची त्यासोबत खाण्यासाठी किंवा नारळाची, शेंगदाण्याची वगैरेही करू शकतात. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आप्पे पात्र थोडंसं गरम झालं की ब्रशने त्याला तेल लावून घेते. ब्रश नसेल तर एक एक दोन दोन थेंब तेल या खाच्यामध्ये टाकून घ्यायचं. आप्पे करायला जास्त तेल लागत नाही. आता बॅटर या सर्वात पहिले बाहेरच्या खाच्यात टाकायचं आणि नंतर मधल्या खाच्यात टाकायचं. ते पूर्ण पातेलं उचलल्या जात नव्हतं म्हणून मी छोट्याशा वाटीमध्ये बॅटर घेऊन असं टाकून देत आहे. आणि अति भरायचं नाही आहे किंवा फार रिकामही ठेवायचं नाही. हे बघा, असं टाकून दिलं. आता यावर झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवर 2-1 मिनटं होऊ देते. जवळपास 2-1 मिनटं झाले. आता झाकण काढून घेते आणि सर्वात पहिले आता मधले जे आप्पे आहे ते उलटून घ्यायचे, बाहेरचे आप्पे नाही उलटायचे. आणि वरचं बॅटर सुकल्यानंतरच हे उलटून घ्यायचे. 2-1 मिनटात आरामशीर ते सुकून जातं. बघा किती सुंदर आणि मस्त कलर आलेला आहे आणि उलटवायलाही त्रास होत नाही. मधले आप्पे उलटून घेतले, बाहेरचे आत्ताच नाही उलटून घेत. आता यावर झाकण ठेवून देते 1-1.5 मिनटासाठी. जवळपास 1-1.5 मिनटं झाले म्हणजे बाहेरच्या आप्प्याला 3 ते 3.5 मिनटं होतात. आता हे बाहेरचे जे आप्पे आहे ते उलटून घेते, मधल्या आप्प्याला सध्याच उलटवायचं नाही आहे. हे बघा, मधल्या आप्प्याला छान कलर आला पण अजून ते आतपर्यंत शिजलेले नाही आहे, म्हणून यावरती पुन्हा झाकण ठेवून देते आणि जवळपास 1-1.5 मिनटं होऊ देते. हे बघा, 1 ते 1.5 मिनटं झाला. आपण बाहेरचे आप्पे उलटून दिलेले होते आणि मधले आप्पे मात्र उलटवले नव्हते. हे बघा, छान असा कलर आला आहे आणि आतपर्यंत ते शिजले आहे. आता मधले आप्पे मी काढून घेते. बाहेरचे आप्पे मात्र अजून झालेले नाही आहे, त्यांना छान कलरही आलेला नाही आहे, पण मधले जे आप्पे ते झाले काढले. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि पुन्हा त्यात बॅटर टाकून दिलं. आता पुन्हा यावर झाकण ठेवून देते जवळपास 1.5-2 मिनिटासाठी. हे बघा, मधले आप्पे टाकून जवळपास 1.5 ते 2 मिनिटं झाले आणि पूर्ण आप्पे होईपर्यंत शेवटपर्यंत गॅस हा एकदम कमीपेक्षा थोडासा शिल्लकचा आणि मीडियमपेक्षा किंचित कमी ठेवायचा किंवा छोट्या जे गॅस शेगडी असते त्यावर ठेवायचा मीडियम करून, फुल वगैरे करायचा नाही आहे आणि एकदम कमीने ठेवायचा. आता मधले आप्पे उलटून दिले आणि बाहेरचे आप्पे बघा अजून त्याला कलर आलेला नाही आहे, म्हणजे अजून ते झालेले नाही आतपर्यंत. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं 1-1.5 मिनिटासाठी. बघा, 1-1.5 मिनटं झाले. आता मधले आप्पे अजून झालेले नाही आहे, पण बाहेरचे आप्पे तर झालेले आहे. मी आता हे बाहेरचे आप्पे बघा मस्त कलर आलेला आहे, हिरवा हिरवा छान झालेले सुद्धा आहे. आता हे बाहेरचे जे आप्पे ते काढून घेते, मधले आप्पे अजून नाही काढत. हे सर्व आप्पे काढले की नंतर तेही काढून घ्यायचे, कारण तेही लगेच यासोबत होऊन जातात. म्हणजे 12 आप्प्याच्या आप्पे पात्रामध्ये आपण एकाच वेळी 15 आप्पे केलेले आहे. मस्त असे चविष्ट आणि खमंग असे आप्पे तयार आहे.
हे बघा, एकदम छान आणि मस्त जाळीदार असे आप्पे झालेले आहे. चवीला खूप छान आणि मस्त लागतात आणि विशेष म्हणजे पौष्टिक आहे. अगदी घरातील लहान मोठे सर्वांना आवडेल. तोंडाला चव नसेल तर नक्की असे आप्पे करा, तोंडाला नक्की चव येईल. मस्त असे तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता, घरी नाश्त्यालाही करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. चटणीसोबत खा, दहीसोबत खा किंवा तसेही खाल्ले तरीही त्यात आपण भरपूर मसाला टाकलेला आहे, त्यामुळे छान अशी चविष्टच लागतात. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.